Hindvi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव मनमाड शहरासह मतदारसंघात जोरदार पाऊस व गारपीट झाल्यामुळे नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या आमदार कांदे यांच्या तहसीलदारांना सूचना. नांदगाव मनमाड शहरासह ग्रामीण भागात गेल्या दोन तीन दिवसात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सदर परिस्थितीची माहिती मिळताच तहसीलदारांशी संपर्क साधून त्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना आमदार सुहासअण्णा कांदे यांनी केल्या. शहर परिसरासह ग्रामीण भागात बुधवारी सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने शेतमालाचे मोठे नुकसान केले. यामध्ये रब्बी पिकातील मका, डाळिंब, शेवगा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या परिस्थितीची माहिती घेऊन आमदार सुहासअण्णा कांदे यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्यानंतर आज आमोदे या गावी तहसीलदार सुनील सौंदाने, कृषी अधिकारी गाडे, आमदार सुहासअण्णा कांदे यांचे प्रतिनिधी युवा सेना तालुका प्रमुख सागर हिरे, प्रकाश शिंदे यांनी प्रत्यक्ष शेतावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. आमोदे येथील शेतकरी विठ्ठल पगार, संजय पगार, बाबाजी पगार, गणेश पगार यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन मका, डाळिंब, शेवगा पिकांची प्रातिनिधिक स्वरूपाची पाहणी करून सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत. आमोदे येथील सरपंच वैशाली पगार, उपसरपंच भूषण पगार, तलाठी तुषार येवले, कृषी सहाय्यक राहुल जैन आदी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्यामुळे आमदार सुहासअण्णा कांदे हे मुंबई असून मनमाड नांदगाव शहरासह मतदारसंघात जोरदार पाऊस आणि गारपीट झाल्यामुळे नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या त्यांनी सूचना तहसीलदारांना दिल्या आहेत. तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यासह संबंधित मंत्री आणि अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवर आलेल्या संकटाची माहिती देऊन मदत देण्याची देखील मागणी केली आहे. Bureau report, Hindvi Swarajya news, Nandgaon.
अ, तालुक्यामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये अ, गेल्या दोन दिवसापासून अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेले आहेत. अ, त्यांचे नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे असे आपल्या तालुक्याचे आदरणीय नामदार साहेब अ, सुहास कांदे साहेब आमदार अ, या स सरांनी मला महोदयांनी सूचना दिल्या, आदेश दिले की तात्काळ तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून अ, शासनाचा अहवाल सादर करावा, जेणेकरून त्यांची नुकसान भरपाई त्यांना देता येईल. त्यांच्या आदेशावरून आज रोजी मी कृषी अधिकारी गाडे साहेब, अ, आमचे मंडळ अधिकारी, अ, कृषी सहाय्यक तलाठी यांना आणि अ, साहेबांचे कार्यकर्ते सोबत घेऊन प्रत्यक्ष जागे येऊन आज पाहणी केलेली पिकांची आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आपण अ, निश्चितच अ, शासनाच्या निकषाप्रमाणे जी काही नुकसान भरपाई असेल ती देण्याचा प्रयत्न करूया. आता ज्या ठिकाणी व्हिजिट दिली हे आमोदे गाव आहे. या ठिकाणी मला सुरुवातीला मका या पिकाचं नुकसान दिसून आलेलं आहे. त्यानंतर शेवगा पिकाचं नुकसान आहे. काही ठिकाणी मला डाळिंब पण दिसलेले आहेत. तर ज्या ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी बांधावर जाऊन आमचा कृषी सहाय्यक आणि तलाठी प्रत्यक्ष व्हिजिट देतील आणि ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं आहे, जेवढं क्षेत्र नुकसान झालेलं आहे त्या सर्व क्षेत्राचं पंचनामा करतील आणि त्यानुसार त्यांना नुकसान भरपाई शासनाच्या निकषाप्रमाणे अदा करण्यात येईल.